लोकनिर्णय MAHARASHTRA चा. श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय, राजकीय विश्लेषकांचं मत काय, स्थानिकांच्या अपेक्षा काय, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRA चा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ, पुसद, दिग्रस आणि राळेगाव हे 4 आणि वाशिम जिल्ह्यातील वाशिम आणि कारंजा हे 2 विधानसभा मतदारसंघ आहे. 2009 साली झालेल्या पुनर्रचनेत यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि आर्णी केळापूर हे 2 विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर लोकसभेत तर उमरखेड विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा क्षेत्रात समाविष्ट झाले. तेव्हा यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ निर्माण झाला. सद्यस्थितीत या मतदारसंघातील 6 पैकी यवतमाळ, राळेगाव, वाशिम आणि कारंजा या 4 विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार असून दिग्रसमध्ये शिवसेना शिंदे गट तर पुसदमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा आमदार आहे. एकूणच सर्व आमदार महायुतीचे आहे. या मतदारसंघात बंजारा आणि कुणबी मतदार परिणामकारक ठरतात. कुणबी बंजारा आदिवासी संस्कृतीची झलक इथे दिसते. पांढरं सोनं म्हणजेच कापूस उत्पादक असलेल्या यवतमाळला कॉटन सिटी म्हणून ओळखल्या जातं. बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाणारी पोहरादेवी वाशिम जिल्ह्यात आहे. विदर्भातील अष्टविनायकापैकी एक श्री क्षेत्र चिंतामणी देवस्थान कळंब हे देखील प्रसिद्ध आहे. तर सीतामातेचं एकमेव मंदिर रावेरीत आहे. वाशिमच्या कारंजा इथं दत्तगुरूंचा अवतार मानल्या जाणाऱ्या श्री स्वामी नृसिंह सरस्वती यांचं मंदिर आहे. राज्याच्या राजकारणात यवतमाळ जिल्ह्याचा विशेष दबदबा आहे. वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक असे 2 मुख्यमंत्री आणि बापूजी अणे, राम कापसे, सुधाकर नाईक असे 3 राज्यपाल या जिल्ह्यानं राज्याला दिले. अगदी अलीकडच्या काळापर्यंत हा जिल्हा CONGRESचा बालेकिल्ला राहिला. मात्र 11व्या लोकसभेत CONGRESS उमेदवार गुलाम नबी आझाद यांचा भाजपा उमेदवार राजाभाऊ ठाकरे यांनी पराभव केला होता. मतदारसंघ पुनर्रचनेत यवतमाळ वाशिम असा लोकसभा मतदारसंघ झाल्यानंतर इथं शिवसेनेच्या भावना गवळी या सलग 3 टर्म निवडून आल्या आहेत. त्याआधी 2 टर्म त्या वाशिम लोकसभा क्षेत्राच्या खासदार होत्या. मराठी भाषेबरोबरच बंजारी, कोलामी, गोंडी भाषा बोलणाऱ्या नागरिकांची संख्या इथे बरीच आहे. या मतदारसंघात असलेल्या वैशिष्ट्यांबाबत अधिक माहिती सांगत आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.
यवतमाळ जिल्ह्यातील 4 विधानसभेतील पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, कळंब, राळेगाव व बाभुळगाव हे तालुके आणि वाशिम जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघातील मंगरुळपीर, वाशिम, कारंजा आणि मानोरा हे तालुके मिळून यवतमाळ वाशिम हा लोकसभा मतदारसंघ बनला आहे.
मतदारसंघ पुनर्रचनेत यवतमाळ जिल्हा 3 लोकसभा क्षेत्रात विभागला गेला, तर 1 जुलै 1998 रोजी अकोला जिल्ह्याचे विभाजन होऊन वाशिम हा जिल्हा अस्तित्वात आला होता. यवतमाळ हा लोकसंख्येनुसार विदर्भातील तिसरा मोठा जिल्हा आहे. भारतावरील ब्रिटिश राजवटीत यवतमाळ हा वणी जिल्ह्याचा प्रमुख विभाग होता. इसवी सन 1905 साली वणीचे नाव बदलून यवतमाळ जिल्हा असे झाले. यवतमाळ जिल्हा हा MAHARASHTRAतील कापूस उत्पादक जिल्हा आहे. यवतमाळ व वाशिम जिल्ह्यातील महत्त्वाची पिके ही कापूस, ज्वारी, भुईमुंग, तूर डाळ अशी आहेत. राजकीयदृष्ट्या यवतमाळ जिल्ह्यातील नेतृत्वाने राज्य व देशात महत्त्वाची पदे भूषवली आहेत. पुसदमधून वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांनी 13 वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. यवतमाळमधून CONGRESSचे उत्तमराव पाटील यांनी तब्बल 6 टर्म लोकसभेत प्रतिनिधित्व केलं. त्यांचे वडील देवराव पाटील देखील खासदार होते. तर विद्यमान खासदार भावना गवळी या सलग 6 टर्म खासदार राहिल्या. त्यांचेही वडील खासदार होते. उत्तमराव पाटील यांची तिकीट कापून CONGRESSने गुलाम नबी आझाद यांना ज्यावेळी उमेदवारी दिली तेव्हा भाजप उमेदवार राजाभाऊ ठाकरे यांनी त्यांचा पराभव केला होता. आझाद हे त्यापूर्वी वाशिममधून खासदार होते. आपल्या प्रचंड लोकसंग्रहामुळे देशात ओळख निर्माण करणारे व विदर्भ राज्याच्या निर्मितीसाठी अखेरपर्यंत संघर्ष करणारे जामवंतराव धोटे हे देखील यवतमाळ. अशी मोठी राजकीय परंपरा लाभलेला यवतमाळ जिल्हा प्रारंभी CONGRESSचा गड मानला जायचा. मात्र आता CONGRESSचा एकही विधानसभा सदस्य नाही. जिल्ह्यात कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने आहे, परंतु कापूस व शेतमाल आधारित मोठे प्रकल्प किंवा प्रक्रिया उद्योग येथे नाही. रेमंड वगळता मोठा उद्योग नाही. उद्योग व्यवसायात यवतमाळ व वाशिम हे दोन्ही जिल्हे मागास आहे. नुकतीच वर्धा ते कळंब ही रेल्वे प्रधानमंत्र्यांनी झेंडी दाखवून सुरू केली. मात्र वर्धा यवतमाळ नांदेड या संपूर्ण रेल्वे मार्गाची अद्यापही प्रतीक्षा आहे. ब्रिटिशकालीन शकुंतला रेल्वे यवतमाळ ते मूर्तिजापूर धावायची, मात्र ही रेल्वे आता बंद झाली आहे. या मार्गाचे अद्यापही ब्रॉडगेजमध्ये रूपांतरण झालेले नाही. सिंचन प्रकल्पाची उपयोगिता नसल्याने शेतकऱ्यांना निसर्गाच्या भरोश्यावर अवलंबून राहावे लागते. विस्ताराने मोठा असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसदच्या नागरिकांकडून स्वतंत्र पुसद जिल्हा निर्मितीची देखील अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. रोजगार, शिक्षण, आरोग्य, सिंचन, शेती प्रकल्प या दृष्टीने विकास व्हावा अशी यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्रातील मतदारांची अपेक्षा असून त्या दृष्टीने झपाट्यानं काम करणारा लोकप्रतिनिधी मिळावा अशी मतदारांची भावना आहे. सध्या राजकीय समीकरण बदलले आहे. शिवाय पहिल्यांदाच या मतदारसंघात CONGRESSचा उमेदवार नाही. परस्परांसमोर लढत असलेले दोन्ही शिवसेनेचे उमेदवार पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवित आहे. त्यामुळं यावेळी होणारी रणधुमाळी विकासाच्या मुद्द्यावर की जातीय समीकरणावर होते हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.
2024च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात 21,61,168 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यात 11,15,093 पुरुष आणि 10,46,023 मतदार महिला आहेत. 52 मतदार तृतीयपंथी आहे. 28,313 नवमतदार असून ते पहिल्यांदाच मतदानाचा अधिकार बजावणार आहे. यावेळी 23 मतदारांनी आपल्या वृद्धापकाळामुळे घरूनच मतदान करण्याची परवानगी मागितली आहे. 2019च्या निवडणुकीत 19,16,185 मतदार होते. त्यात 6,22,515 पुरुष तर 5,47,460 महिलांचा समावेश होता. त्यावेळी 11,74,220 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानाची ही आकडेवारी 61.27% एवढी होती.
2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या भावना गवळी या 5,42,098 मतं मिळवून विजयी झाल्या. त्यांनी CONGRESS चे उमेदवार माणिकराव ठाकरे यांचा 1,17,939 मतांनी पराभव केला. 2014मध्ये भावना गवळी यांनी भाजपातून CONGRESS मध्ये प्रवेश केलेला तत्कालीन खासदार हरिभाऊ राठोड यांचा पराभव केला. एकूणच प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या मताधिक्याचा आलेख चढता राहिला. आता त्या शिवसेना शिंदे गटात असून महायुतीने ऐन वेळेवर त्यांना तिकीट नाकारलं. यावेळी सुरुवातीपासूनच त्यांना उमेदवारी मिळेल की नाही यावरून अनेकदा चर्चा रंगल्या आणि झालंही तसंच. उमेदवारी अर्ज भरण्याच्या 12 तास आधी महायुतीनं राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. राजश्री पाटील या हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी असून यवतमाळ हे त्यांचं माहेर आहे. हेमंत पाटील यांना जाहीर केलेली हिंगोलीची उमेदवारी महायुतीनं रद्द केल्यानंतर त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलं. त्यांची लढत महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांच्याशी होते आहे. देशमुख हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक होते. त्यांनी 2 वेळा दिग्रस विधानसभेत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक जिंकून राज्याचं राज्यमंत्रीपद देखील भूषवलं आहे. त्यानंतर CONGRESS आणि भाजपा असा त्यांचा प्रवास झाला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ते स्वगृही परतले आणि लोकसभेसाठी उद्धव ठाकरेंनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अभिजित पवार यांचा उमेदवारी अर्ज त्रुटींमुळे बाद झाला. बहुजन समाज पार्टीकडून माजी खासदार हरिभाऊ राठोड हे देखील प्रबळ उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहे. हरिभाऊ 2004 मध्ये यवतमाळमधून भाजपाच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यानंतर ते CONGRESSमध्ये गेले. त्यांना CONGRESSनं विधान परिषद सदस्य बनवलं. त्यानंतर आम आदमी पार्टी, BRS पक्षात प्रवेश करून त्यांनी बसपाची उमेदवारी मिळवली. या मतदारसंघात कुणबी आणि बंजारा समाज बहुसंख्येनं आहे. आदिवासी समाजही मोठ्या संख्येनं आहे. त्यामुळे या तिन्ही समाजावर राजकीय पक्षांचा डोळा असतो. या जातीय समीकरणावर निवडणुकीचं गणित ठरवलं जातं. दुसरीकडे उमेदवारी नाकारल्यानं भावना गवळी समर्थक नाराज आहे. वंचितचा उमेदवार बाद झाला आहे. पुसदच्या नाईक कुटुंबातील आमदार इंद्रनील नाईक यांचे बंधू ययाती नाईक यांनी महायुतीचे उमेदवार संजय देशमुख यांना पाठिंबा दर्शवलाय. 2019च्या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवारानं 20,000वर मतं घेतली होती. यंदा प्रहार पक्ष महायुतीत असला तरी महायुतीच्या प्रचारात प्रहारचे संस्थापक आमदार बच्चू कडू यांचा नामउल्लेख होत नाहीये. त्यामुळे कडूंचे समर्थक देशमुखांच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे. नेरचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल हे देखील ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राहिल्यानं आणि उमेदवारी आधीच निश्चित झाल्यानं संजय देशमुख यांनी संपूर्ण मतदारसंघात दौरा केला आहे. उद्धव ठाकरेंच्या 4 सभा मतदारसंघात झाल्या. आदित्य ठाकरे आणि रोहित पवार यांनी देखील देशमुखांच्या प्रचारार्थ सभा घेतल्यानं प्रचारात त्यांची आघाडी आहे. तर राजश्री पाटील यांच्यासाठी महायुतीचे सर्व आमदार बूथ लेव्हलवर प्रचाराचं नियोजन करत आहे. मंत्री संजय राठोड यांच्यावर पाटील यांना निवडून आणण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी सोपवली आहे. तर भाजपा आमदार मदन येरावार या लोकसभेचे क्लस्टर प्रमुख आहे. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील शिवसेना शिंदे गटाचे असून त्यांचं माहेर यवतमाळ जिल्ह्यातलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देश वेगळ्या उंचीवर पोहोचला असून भारत विकसित देश म्हणून पुढे आल्यानं महायुतीची उमेदवार म्हणून मतदार आपल्याला मतदान करतील असा विश्वास राजश्री पाटील यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
कार्यकर्ते प्रचंड उत्साहात आहेत.
सन्माननीय नेते मंडळींचं, सर्व सन्माननीय आमदारांचे आशीर्वाद, त्यांचं सहकार्य सोबत आहे. खूप सकारात्मकता सगळीकडे दिसते. हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे.
ही निवडणूक कुठल्या उमेदवाराच्या विरोधात राजश्री पाटील अशी नाही आहे, तर ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे या भारताला एक विश्वगुरू बनवण्यासाठी काम केलेलं आहे, हे विकासाचं स्वप्न, हे विकासाचे केलेले काम, हा विकासाचा अजेंडा, एक संस्कृती रक्षण, देशाभिमान, देशभक्ती, राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रथम आणि स्वतः नंतर. त्याच्यामुळे जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगले त्यांच्या विरोधात राष्ट्रासाठी जगणारी सगळे राष्ट्रभक्त असलेली माणसं, अशी ही लढाई आहे आणि त्याच्यामुळे मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी सगळे काम करतायत.
महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना उमेदवारीबाबत फार पूर्वीच उद्धव ठाकरे यांनी तयारीला लागण्याच्या सूचना केल्या असल्यानं देशमुखांचा गावोगावी दौरा झालेला आहे. मतदारांची सहानुभूती उद्धव ठाकरेंसोबत आहे, त्यामुळे ही निवडणूक जनतेची झाली असल्यानं आपला विजय निश्चित असल्याचा दावा संजय देशमुख यांनी आकाशवाणीशी बोलताना केला.
यवतमाळ शहरामध्ये उद्योगधंद्याच्या बाबतीत कोणताही नवीन उद्योग आला नाही. मग शेवटी लोकांना या यवतमाळ शहरामध्ये काय आहे? यवतमाळ शहरामध्ये फक्त लोक शिक्षणासाठी येऊन इथं राहून राहिलेले आहे. एवढा क्राईम रेट या ठिकाणी वाढलेला आहे. कायदा सुव्यवस्था या शहरातली बिघडलेली आहे, या जिल्ह्यातली बिघडलेली आहे. प्रचंड लोकांमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये रोष आहे. सर्वसामान्य जनतेला वाटते की या यवतमाळ भागामध्ये अल्पभूधारक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे, सिंचनाची सोय नाही, अशा अनेक गोष्टी आहे, अनेक प्रॉब्लेम्स आहे. हे सर्व सोडवत असताना मी प्रामाणिकपणे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत आणि निश्चितपणे लोकांना सुद्धा वाटेल की बा हे जे काही आता तुमच्या सर्वांच्या लोकांच्या आशीर्वादानं जर मी या भागाचा खासदार झालो तर निश्चितपणे विकासात्मक कामाला जास्तीत जास्त हे करत आणि कायदा सुव्यवस्था आता व्यवस्थित राहिली पाहिजे याच्यावर सुद्धा आमचे या ठिकाणी राहणार आहे. उद्योग आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आले पाहिजे याच्या दृष्टिकोनातून सुद्धा काम करणार आहे. तरुण बेरोजगारांना हाताला काम मिळालं पाहिजे.
बहुजन समाज पक्षाचे उमेदवार हरिभाऊ राठोड हे भाजपाचे माजी खासदार होते, तर CONGRESS कडून विधान परिषद सदस्य होते. बंजारा भटक्या विमुक्तांचे ते राष्ट्रीय नेते असून ओबीसी समाजासाठी त्यांचे सातत्यानं आंदोलनं होतात. मतदार प्रस्थापित पक्षांच्या सत्तेला कंटाळले असून यावेळी परिवर्तन घडेल आणि यवतमाळातून बसपाचा पहिला खासदार निवडून येईल असा विश्वास हरिभाऊ राठोड यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
की या देशामध्ये मायावतीजी पंतप्रधान झाले पाहिजे आणि म्हणून मी आज मायावतीच्या उमेदवारी घेत आहे. मला विश्वास आहे की जे देशामध्ये शेतकरी, शेतमजूर, बेकारी, भ्रष्टाचार, महागाई या मुद्द्यावर लोक त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच लोकांना एक अल्टरनेटिव्ह पाहिजे. हे सगळे सरकार बघितले आपण, सगळे BJP, सेना, CONGRESS, राष्ट्रवादी सगळ्यांना बघितलं आहे. आता आपल्या MAHARASHTRA मध्ये एक नवीन परिवर्तन येऊ पाहत आहे. बहुजन महासंघाचा पहिला खासदार हरिभाऊ राठोड.
दरम्यान या मतदारसंघात असणाऱ्या मतदारांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
इथं सत्तेत सहभागी असणारे खासदार यवतमाळ जिल्ह्यानं दिलेले आहेत, CONGRESS च्या असो की आता भाजप सरकारच्या असो. जवळपास 5-5, 6-6 टर्म इथं खासदारकी या पक्षाच्या सदस्यांना मिळालेली आहे. परंतु ज्या पद्धतीने इथे विकास व्हायला हवा, खास करून कापसाच्या बाबतीत ज्या काही इथे टेक्स्टाईल झोन, प्रक्रिया उद्योग किंवा लोहमार्गाचं जाळं निर्माण व्हायला हवं, सिंचनाचे प्रकल्प व्हायला हवे, ज्यासाठी केंद्र स्तरावरून मोठ्या प्रमाणात धोरणात्मक निर्णय व्हायला हवा, तशा पद्धतीचे कुठलाही उपाययोजना इथं झालेली नाही. केवळ शो अप करण्याचं काम त्या त्यावेळच्या सरकारनं आणि आताच्याही सरकारनं यवतमाळच्या बाबतीत केलेलं आहे. एकीकडं शेतकरी कापूस, सोयाबीन आणि इतर शेतमालांच्या भावासाठी झगडतो आहे, अशा स्थितीत शासनानं हमीभाव धोरणावर कुठलंही इथं भाष्य केलेलं नाही. मुळात यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊनच भाजपनेही 2014मध्ये आपल्या देशपातळीवरच्या अजेंड्याची सुरुवात केली होती. तेथे उत्पादनावर आधारित दुप्पट दर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना भाव दिला जाईल अशी घोषणा आणि ग्वाही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली होती. मात्र त्यानंतरही गेल्या 10 वर्षाच्या सत्तेत त्यांच्याकडून कुठलाही फारसा सकारात्मक बाब शेतमालाच्या भावाच्या बाबतीत घडलेली नाही आहे. त्यामुळे येथील बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि गरिबी ही सातत्याने वाढत आहे. मानव विकास निर्देशांकाच्या बाबतीत येथील आदिवासी, बंजारा आणि सर्वच समाजघटक सातत्याने ढासळत आहे. केवळ भावनिक मुद्दे, सामाजिक मुद्दे आणि धार्मिक मुद्दे पुढे करून आपण ही लढाई जिंकून नेऊ अशी भाबडी आशा येथील सत्ताधाऱ्यांना वाटते. विरोधकही या मुद्द्यांवर फारसे आक्रमक होताना दिसत नाही, कारण जनता त्रस्त आहे तर ती आपल्याला साथ देईल अशी खोटी आशा विरोधकांनाही लागलेली आहे.
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये येत्या 26 एप्रिल रोजी मतदानाचा हक्क बजावून मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य प्रत्येक नागरिकानं पार पाडणं आवश्यक आहे. लोकनिर्णय MAHARASHTRAचा अंतर्गत आत्ताच आपण ऐकलं यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघाचा आढावा. याचे लेखक होते श्रीकांत राऊत, निवेदन केलं होतं हेमांगी कुलकर्णी यांनी.
आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्तविभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा, दररोज संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेदरम्यान. नमस्कार.